नमस्कार, Suman's magic recipe चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बिना उकडीच्या कोथिंबीर वड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तर ह्या वड्या वड्यांना तेलसुद्धा कमी लागतो आणि वेळसुद्धा खूप कमी लागतो. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला तर आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, एकदम बारीक अशी कट करून घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे त्याआधी. आणि त्यानंतर मी इथे एक वाटी कोबी घेतलेला आहे, तर तो किसून घेतला आहे किसणीने. तर तुम्हाला इथे फक्त कोथिंबीरीच्या करायचं असेल तर तुम्ही कोथिंबीरीच्या पण करू शकता. एक असा बारीक कांदा घेतला आहे, तो पण एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे. आणि इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला आहे, हिरवी मिरची आणि लसूण दोन्ही असं मिक्सरला फिरवून घेतला आहे, त्याचा ठेचा बनवला होता तो तो टाकून घेतलेला आहे. आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही फक्त लाल तिखटमध्ये किंवा हिरव्या मिरचीमध्ये सुद्धा बनवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. एक चमचा इथे मी हळद टाकलेली आहे. एक चमचा पांढरे तीळ आपल्याला यामध्ये घ्यायचे आहे. पांढऱ्या तिळाने छान अशा कुरकुरीत लागतात. आणि इथे मी एक चमचा ओवा टाकलेला आहे, तर तो थोडासा मी हाताने क्रश करून घेतला होता. आणि आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर ओवा टाकल्यामुळे मीठ थोडं कमीच टाकायचं. आता हे सर्व साहित्य आपण एका चमच्याने मिक्स करून घेऊ, म्हणजे सर्व जे मसाले असतात ना ते त्या भाज्यांना लागतात आणि थोडंसं असं पाणी पण सुटतं मिठामुळे, म्हणून अशा भाज्या मिक्स करून घ्यायच्या. आणि यानंतर आपल्याला जे पिठं टाकायचे आहे ना तर ते सुद्धा आपल्याला त्यामुळे त्याला पाणी लागणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही मिक्स करून घेतलं तर. तर आता मी इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, तर ते मी आधी तीन चमचे टाकून घेणार आहे. तर पीठ एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करूनच टाकायचं, कारण यामध्ये आपल्याला पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. तर इथे मी भाजणीचं पीठ घेतलं आहे, ते पण तीन चमचे टाकून घेणार आहे. तर हा भाजणीचा व्हिडिओ पण मी बनवलेला आहे, अठरा कडधान्यांची भाजणी बनवलेली आहे, तर त्याचा व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, ती तुम्ही नक्की बघा. आणि इथे मी एक मोठा चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर कॉर्नफ्लॉवरने काय होतं की छान अशा कुरकुरीत, जशी भजी कशी कुरकुरीत होतात तशाच पद्धतीचे कुरकुरीत अशा आपल्या ह्या वड्या तयार होतील. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला त्याला पीठ मळून घ्यायचं आहे, घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, बिलकुल पाणी टाकायचं नाही, कारण भाज्यांना आपल्या भा कोथिंबीर आणि प कोबीमध्ये भरपूर पाणी असताना त्याला पाण्याची गरज लागत नाही, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला पाणी न टाकताच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे भरपूर भाज्या कोथिंबीर वडीमध्ये जातात. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ हवं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये तेल घातल्यानंतर व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला बिलकुल भिजत ठेवायचं नाही, जास्त वेळ जर तुम्ही भिजत ठेवलं तर ते पातळ होतं, म्हणून लगेच पीठ मळल्यानंतर याच्या लगेच आपल्याला वड्या बनवून घ्यायच्या आहे. जसा पाहिजे तसा तुम्ही त्याचा आकार देऊन त्याला ठेवू शका, मळू शकता.
छोट्या मोठ्या कशाही तुम्ही हे प्लेटला लावा किंवा वड्या करा. जसे तुम्हाला उकडून जर घ्यायचं असेल तर तुम्ही प्लेटला पण लावून घेऊ शकता, पण आपल्याला ह्या बिना उकडीच्या करायच्या आहे आणि झटपट अशा ह्या वड्या करायच्या आहे ना. तर अशा प्रकारचे छोटे छोटे उंडे घेऊन आपल्याला याचा मुटक्यांसारखा आकार देऊन तुम्ही लांबट असा आकार द्या किंवा छोट्या छोट्या टिक्कीसारखे सुद्धा तुम्ही हे करू शकता. पण कोथिंबीर वड्या म्हणला की अशाच येतात ना, तर अशा प्रकारच्या मी अशा नूडल्ससारख्या अशा लांब लांब बनवून घेतलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आपण या सर्व वड्या बनवून घेऊ. कधीही कुणी पाहुणे जरी आले तरी अशा झटपट तुम्ही कोथिंबीर वड्या बनवू शकतात आणि खायला तर खूपच भन्नाट लागतात. खूप वेगळी अशी ही रेसिपी आहे, एकदा तुम्ही नक्की करून बघा. गॅस पण वाचतो आणि वेळ पण वाचतो आणि झटपट तुम्हाला डब्याला पण द्यायचं असेल तरी तुम्ही अशा वड्या तुम्ही देऊ शकता. तर आता सर्व वड्या मी अशा बनवून घेतल्या आहेत. त्यावर थोडीशी आपण आधी पांढरे तीळ आहे ना ते टाकून घेऊ. तर वरून पांढरे तीळ टाकल्यामुळे काय होतं की तिळाने दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने किंवा तुम्ही त्यामध्ये घोळून पण घेऊ शकता. तिळामध्ये पण घोळून जर घेतलं तर खूप अति जास्त तीळ लागतात, म्हणून थोडे थोडे टाकून घ्यायचे. आणि इकडे आता मी आधीच तेल गरम करून घेतलं होतं. तेल गरम केल्यानंतर थोडा गॅस मीडियम करायचा आणि त्यानंतर आपल्याला ह्या वड्या यामध्ये सोडायच्या आहे. एक एक करून सोडायच्या, जवळजवळ सोडायच्या नाही, थोड्या लांब लांबच सोडायच्या, म्हणजे त्या एकमेकाला चिटकणार नाही. नॉर्मली आपल्याला जेवढं उकडून आपण ज्या वड्या तळतो ना त्याच्यापेक्षाही खूप कमी तेल लागतं. अशा पद्धतीने जर तुम्ही वड्या केल्या ना तर खूप कमी तेल लागतं. मला तर खूपच कमी लागतं, त्यामुळे त्यामुळे मी अशाच प्रकारे यापुढे अशाच करणार आहे. आणि थोडा वेळ बिलकुल आपल्याला हलवायचं नाही, म्हणजे एकमेकाला त्या चिटकणार नाही. एक एक मिनटं आपल्याला अशाच आपल्या ह्या तळू द्यायच्या आहे आणि कमीच गॅसवर तळायच्या, मीडियम गॅसवर. जर फुल गॅसवर तळल्या तर त्या वरतून तर तुम्हाला वाटेल तळल्या आहे म्हणून, पण आतून कच्च्याच राहतील, म्हणून मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. आणि आता बघा एक मिनिटानंतर आता याला हलवून घ्यायचे आहे. तर बघा एकमेकाला बिलकुल चिटकलेल्या नाही. अशा प्रकारे आपल्याला ह्या उलट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी छान अशा खरपूस तळल्या जाईल. आणि ह्या इथपर्यंत तळायच्या आपल्या त्याचे बबल्स कमी झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, म्हणजे छान असा ब्राऊन कलर होईपर्यंत ह्या वड्या आपण तळून घेऊ. तर अशा पद्धतीने तळल्यामुळे खूप छान लागतात, बिलकुल तुमच्या हाताला सुद्धा तेल चिटकणार नाही. अशाच पद्धतीने तुम्ही कुठल्याही भाजीच्या बनवू शकता, पालकच्या बनवू शकता, आळूच्या पानांच्या सुद्धा अशा पद्धतीने बनवू शकता, बिलकुल वेळ लागत नाही. तर बघा आता आपल्या वड्या तळ तळून होत आलेले आहे. तर आता आपण काढून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता तेल किती जास्त शिल्लक राहिलेले आहे, खूप कमी तेल लागलेलं आहे मला ह्या वड्या संपूर्ण तळण्यासाठी.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीच्या आपल्या वड्या तयार झालेल्या आणि खूप खमंग आणि खुसखुशीत झालेल्या आहे. तर तुम्हाला मी एक तोडूनसुद्धा दाखवते किती कुरकुरीत झालेले आहे, आतून तर एकदम पोकळ झालेले आहे. अशा तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. मुलांना टिफिनना झटपट देऊ शकता. जर तुम्हाला माझा हा साधा सोपा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. आणि कुठलीही नवीन रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.